Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जमीन मोजणीसाठी एक वर्षांपूर्वी केलेल्या अर्जावर अजूनही कार्यवाही होत नसल्याने त्रस्त झालेल्या महिला अर्जदाराने संबंधित भूमिलेख कार्यालयातील अधिकाऱ्याला विचारणा केली असता त्याच्याकडून अरेरावीची आणि उद्धटपणाची वागणूक मिळत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. बुलढाण्याच्या मोताळा भूमी अभिलेख कार्यालयातील हा प्रकार असून अशा मुजोर अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी महिलेने केली आहे. रवींद्र मोरे यांनी आपली जमीन मोजण्यासाठी वर्षभरापूर्वी अर्ज केला आहे. मात्र अजूनही जमिनीची मोजणी केली जात नसल्याने पत्नीसह कार्यालयात जाऊन विचारणा केली असता जाधव नामक अधिकाऱ्याने त्यांना उद्धटपणाची वागणूक दिल्याचं व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. तर या अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करणार असल्याचं उपअधीक्षक विजय सवडतकर यांनी सांगितले आहे.
सर, आपल्या अ, मोताळा कार्यालयातील एक जाधव नामक जे अधिकारी आहे, हे एका महिलेसोबत अरेरावी किंवा अर्वाच्य भाषेत बोलत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो. काय नेमकी याची चौकशी केली का, काय कारवाई होणार आहे?
अ, आपण जो व्हिडिओ दाखवला, व्हिडिओ व्हायरल झालेला, जो सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघितल्यानंतर आम्ही आता त्यांच्यावर जी काही नियमानुसार कारवाई आहे कार्यालयीन, ती कार्यालयीन कारवाई त्यांच्यावर करू. त्याचप्रमाणे ते जे रवींद्र मोरे आहेत नामक ज्यांची मोजणीचं प्रकरण आहे, तर त्यांना नऊ सात दोन हजार पंचवीस ही सुधारित तारीख त्यांना देण्यात आलेली आहे आणि त्याच दिवशी त्यांची त्या ठिकाणी मोजणी होऊन त्यांना त्यांची जी कप्रत आहे ती त्यांना त्या ठिकाणी निर्गमित करण्यात येईल आणि जो संबंधित कर्मचारी त्यांच्यावर जी नियमानुसार आपण कारवाई आहे शिस्तभंगाची ती आपण प्रस्तावित करू.